भूमी अभिलेख कार्यालयात मनमानी कारभार व सतत कर्मचारी अधिकारी राहतात गैरहजर. शेतकऱ्यांची पिळवणूक थांबवा अन्यथा टाळ ठोकू. भाई मोहन गुंड. केज येथील उपविभागीय भूमी अभिलेख कार्यालयामध्ये शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणावर पिळवणूक केली जात आहे. कार्यालयातील कर्मचारी अधिकारी सातत्याने गैरहजर असतात. दोन ठिकाणच्या चार्ज असल्याचे कारण दाखवत कार्यालयात उपाधीक्षक उपस्थित राहत नसल्याने अनेक कामं रखडली आहेत, अशी तक्रार शेतकरी कामगार पक्षाचे नेते भाई मोहन गुंड यांनी वरिष्ठांकडे केली आहे. पेरणीचे दिवस असल्याने नंबर बांध, नकाशे मोजणी, हात कायम करणे, गुंठेवारी इत्यादी शेतकऱ्यांची कामे गेली सहा सहा महिन्यांपासून रखडली आहे. एका कामासाठी शेतकऱ्यांना वारंवार चकरा माराव्या लागतात. खाजगी दलालामार्फत काम तत्काळ होतं. वरील विषयाची चौकशी करून सतत गैरहजर राहणाऱ्या कर्मचारी अधिकाऱ्यावर तात्काळ कारवाई करण्यात यावी, अन्यथा केज उपविभागीय भूमी अभिलेख कार्यालयाला शेतकरी कामगार पक्षाच्या वतीने दिनांक वीस मे रोजी कुलूप ठोकण्यात येईल, असे जिल्हाधिकारी कार्यालय बीड, जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेख कार्यालय बीड दिलेल्या निवेदनात भाई मोहन गुंड, ॲडव्होकेट निखिल बचुटे, पप्पू भोसले, आप्पा गवळी, दशरथ आसुरकर, नसरीन बागवान यांनी दिला आहे. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.